आता आपण झाकण काढून बघू. वा. नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर आज मी ना तुम्हाला कोथिंबीरपासून रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर कोथिंबीरपासून मी तुम्हाला ना मुटकुळे बनवून दाखवणार आहे. तर आज मी कोथिंबीरीचे मुटकुळे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि लसूण असा हातावर चोळून घेतला आहे, पण हा गावठी लसूण आहे बरं का, आणि जिरे घेतले. तर हे आता आपल्याला मिक्सरमधून काढायचं आणि मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. कोथिंबीरीच्या मुटकुळ्यांसाठी आपल्याला बाजरीचं पीठ लागणार आहे. तर हे मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं मी. थोडं जास्त बी घेतलं तर चालतं, पण मी थोडं कमीच घेतलं आहे. तुम्हाला थोडं जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकते. दोन चमचे मी पोहे खायचे चमचे ना, दोन चमचे मी डाळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे बेसन पीठ. आणि ओवा घेतला आहे, आजवा आहे, क्रश करून घेतला आहे. तो थोडासा टाकायचा अंदाजेनुसार, थोडा टाकायचा, आपला अर्धा चमच टाकायचा पोहे खायचा. आणि थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. आणि आपण हे वाटण वाटलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरे, तर हे टाकायचं. आणि कोथिंबीर आहे ना मी धुवून घेतली आहे, म्हणजे पंधरा वीस मिनटं झाले धुवून पाणी निथरून घेतलं आहे, पण तरी पण थोडंफार पाणी असतं त्याच्यामध्ये. तर पाणी लगेच टाकायचं नाही आपण मळताना, कमी कमी टाकायचं. आता ही कोथिंबीर टाकते मी, खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर जास्त घ्यायची आणि पीठ आहे ना कमी घ्यायचं, म्हणजे मुटकुळे ना खूप छान लागतात. तर आधी आपल्याला ना हे हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर थोडीशी ओलसर असती ना, त्याच्यामुळं पाणी लगेच टाकायचं नाही, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पाण्याची गरज असेल तर पाणी टाकायचं थोडं थोडं. बहुतेक म मला तर वाटतं गरज नाही पडणार पाण्याची, कारण कोथिंबीरा कोथिंबीरमध्ये ना पाण्याचं प्रमाण आहे थोडंफार. आता मी तुम्हाला पूर्ण मळून दाखवते.
तर हे बघा, पाणी टाकलं नाही आहे मी, आपली कोथिंबीरच थोडीशी ओली होती ना, पाणी होतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्येच एवढं मळून झालं आहे, इतकं इतकं म्हणजे इतकं ओलं झालं आहे. अगदी थोडंसं पाणी लागलं आता. तर मी थोडंसं पाणी टाकते. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. तर बघा, अगदी थोडंसं टाकून पाणी टाकून मळलं. आता मी थोडंसं उबळीवर तेल टाकते आणि चांगलं मळून घेते. मस्त असं मळून घ्यायचं कचा कचा चांगलं. तर हे बघा, झालं आहे मळून. आता आपल्याला मुटकुळे करायचे. तर काय करायचं, असा मस्त एक असा गोळा घ्यायचा छोटासा. तुम्हाला ज्या जेवढ्या आकाराचे बनवायचे तेवढे घ्या, छोटे मोठे, आणि असं करायचे. असं करून हे चाळणीत ठेवून द्यायचे. अजून एक दाखवते तुम्हाला. हे मोबाईल पकडायला कोणी नाही माझ्याकडं. तर हे बघा, केले मी मुटकुळे आणि चाळणीत ठेवले. तर आता ते चिटकू नाही ना म्हणून जसं मी पाण्याचा हात लावलेला आहे, पण अगदी थोडं थोडं तेल टाकणार आपण याच्यावर, थोडं अगदी थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, क चाळणीच्या खाली जाईल असं नाही टाकायचं, थोडं टाक. चला आता आपण ते उकडायला ठेवून देऊ. तर हे बघा, गॅसवर मी आधीच कढई ठेवून दिली आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं होतं उकळायसाठी, म्हणजे गरम होण्यासाठी. आता ते गरम झालं आहे. आता आपण ही कढई कढईवरती हे चाळणी ठेवून देऊ आणि पंचवीस तीस मिनटं ठेवू मस्त. म्हणजे तसे तर पंधरा वीस मिनटामध्ये होतं ते, पण दहा मिनटं जास्त ठेवू आपण, म्हणजे जा मस्त उकडतील ते, म्हणजे आतमध्ये कच्चे राहणार नाही. हे बघा, झाकण ठेवून देते मी आता. बघू आपण आता पंचवीस तीस मिनटांनी बघू. कमी आणि गॅस आहे ना कमी ठेवायचा, खूप मोठा नाही खूप छोटा नाही, मध्यम ठेवायचा. हे बघा, पंचवीस मिनटं झाले. आता आपण झाकण काढून बघू. वा, बघा असे मस्त टम पण फुगले आणि शिजले पण.
चेक करू आपण. हो, शिजले बरं का, चिकटत नाही, शिजले. आता आपण हे थंड व्हायला ठेवू. थंड म्हणजे गार व्हायला ठेवू. गार झाल्यावर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा थंड झाले. तर थंड झाल्यानंतर काय करते, उचटणी नाही ना, अशी उचटणी अशी खालून घातली का म्हणजे असे मोकळे निघतात. आणि एक एक काढायला जर गेलं ना तर चिकटून जाता बरं का. त्याच्यामुळं ही ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही. हे थंड झाल्यानंतर उचटणीनं असं असे उचटणी खाली घालून नंतर असे काढायचे. आणि मस्त आम्ही तर लहानपणी काय करायचो, म्हणजे लग्नाच्या आधी माझी आई जेव्हा असे मुटकुळे करायची ना, तर आम्ही ते झाले गरम गरम, आम्हाला कुठं दम ते तळोपर्यंत आम्ही लगेच घेऊन असेच खायचो. असं असे पण खाऊन बघा, असे पण खूप छान लागते. आता हे मी कापून घेते. तर हे बघा, हे कापले मी, तुम्हाला कापून दाखवते. मोबाईल पकडला एका हातात, असे कापायचे. मस्त तळून घ्या किंवा तुम्ही थोडंसं तेल टाकून तव्यावर असे आपण ठेवून द्यायचे आणि पाच पाच मिनटाला उलटे पालटे करायचे. असे गरम पण करू शकता तुम्ही, ज्या कमी तेलामध्ये फक्त परतून घेऊ शकता. पण मी तळून घेणार आहे, मला तळलेले आवडतात. हे बघा <clears throat> हे बघा झाले कापून. हे बघा, मी आधीच गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल गरम व्हायला ठेवलं आहे कमी कमी गॅसवर. तर आता आपण हे तळून घेऊ. त्याला पलटी मारली आहे. हे बघा, काढून घेऊ आपण आता. पहिले टाकले ते काढले, आता हे दुसरे टाकून दाखवते तुम्हाला टाकून. आणि तेलात मुटकुळे सोडले का आपण तर आहे ना लगेच पलटी मारायची नाही त्याला, थोडं पाच मिनिटांना पलटी मारायची, म्हणजे मग तेव्हा ते खाली फ्राय म्हणजे त्याच्या तेलामध्ये फ्राय झाल्याशिवाय मध्ये ते उलटं उलटे करायमध्ये करायला गेलं आपण तर ते तुटून जातं. मग पाच मिनटं थांबूनच पलटी मारायची त्यांना, नाही तर मग काय होतं चिटकतं ते तेलामध्ये खाली. त्याच्यामुळं टाकल्यानंतर पाच मिनटं थांबायचं. हे मुटकुळे तेलात टाकल्या टाकल्या लगेच पलटी मारायची नाही, पाच मिनटं थांबायचं, त्याच्यानंतर त्याला अशी पलटी मारायची. कारण आपण टाकले ना तर ते खाली चिकटता, मग लगेच पलटी मारले तर तुटून जातील.
तरी तळण्याची एक ट्रिकच समजा तुम्ही. मी जे कोथिंबिरीचे मुटकुळे बनवले याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की बनवा आणि खा. आणि जर ही रेसिपी आवडली तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, मस्त असे मुटकुळे केले मी कोथिंबिरीचे. तर तुम्ही सगळ्यांनी खायला या. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, मी केलेले रे मुटकुळे आवडले, तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझे मुटकुळे आवडले तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांनी मुटकुळे खायला या. हे बघा किती छान झाले, बघा क्रिप्सी झाले एकदम. मी तुम्हाला खाऊन दाखवते. कलर पण खूप सुंदर आला आणि अजिबात त्याच्यामध्ये ना तेल नाही गेलेलं, तळले पण तेल नाही गेलेले. बघा तुम्हाला फोडून दाखवते, बघा तेल नाही गेलेलं. तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. एक नंबर झाले, सगळ्यांनी खायला या. बाय.